तात आणि मात. आई सुद्धा याच भूमीतून गेली आणि बाबा सुद्धा याच भूमीतून गेले. भावना ज्याच्या अंतःकरणामध्ये होती, ज्यांच्या अंतःकरणामध्ये होती ते ज्ञानदादा. आई गेल्याचा पहिला दिवस आहे, बाबा गेल्याचा पहिला दिवस आहे. मुक्ताच्या डोळ्याला डोळा लागत नाही. ज्ञानदादानं आईचं प्रेम दिलं हो बहिणीला. कोणाचं प्रेम दिलं? बहिणीला, मुक्तेला, छोट्याशा मुक्तेला. कोणाचं प्रेम दिलं? आईचं प्रेम दिलं. आणि माझ्या मुक्तेला दादानं छोट्याशा बहिणीचा सांभाळ करत असताना आई गेल्यावर जशी आई पदराजवळ घ्यायची मुक्तेला आणि पदर पाठवून टाकला का मुक्तेच्या डोळ्याला डोळा लागायचा आणि मुक्ता झोपायची. पण ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी डोळा लागत नव्हता मुक्तेच्या डोळ्याला. मग मुक्ता रडू लागली. ज्ञानदादानं कुशीत घेतलं, आई म्हणून बहीण म्हणून कुशीत घेतलं आणि मुक्तेच्या पाठीवर मायेचा हात टाकला, प्रेम दिलं आणि छोट्याशा बहिणीचा सांभाळ केला. ज्ञानदादानं त्या मुक्तेला पाठीवर घ्यावं आणि तीर्थयात्रा कराव्या. रक्षाबंधन एक भाऊ आपल्या बहिणीच्या पाठीमागे उभा राहतो मायबाप गेल्यानंतर. आई आणि बाबा गेले, आपण आई आणि बाबा म्हणून याला प्रेम दिला पाहिजे चिमुकल्या मुक्तेला. एक दिवसाचा प्रसंग आहे दादा. का ग मुक्ते, मला असं वाटतं ग, काय वाटतं, आपले आई आणि बाबा होते त्यावेळेला त्यांनी संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गोड जेवण केलं होतं. गोड जेवण पुरणपोळीचं. मला पुरणपोळी खावीशी वाटते ना दादा, पण आई नाही ना माझी कोण इच्छा पूर्ण करेल? आपल्या छोट्याशा बहिणीची इच्छा पूर्ण करण्याकरता ज्ञानदादाला हातात झोळी घेतली आणि गावात गेली. शुद्ध बेटातून आळंदी गावात ज्या वेळेला गेले आणि आळंदी गावात जाऊन ज्या वेळेला मधुकरी म्हणून म्हणले, लोकांनी पीठ द्यावं, कोणी भिक्षा वाढावी. विसोबा खेचरानं पाहिलं, कोण आहे? मी विठ्ठल पंताचा ज्ञाना. अरे कशाला आला असे आळंदीमध्ये? आळंदी बाटवायची ठरवली की काय संन्यासाच्या कार्ट्यांनो?
दादा, बाबा, महाराज, आई बाबा गेले. ज्या दिवशी आमची आई आणि बाबा गेले त्या दिवशी त्यांनी गोड जेवण आम्हाला दिलं होतं पुरणपोळीचं. त्या दिवसापासून आमच्या मुक्तेला पुरणपोळी खाण्याकरता मिळाली नाही. पुरणपोळी खावीशी वाटते मुक्तेला, म्हणून आळंदीत मधुकरी मागायला आलो. शेजारच्या दुर्वा काकून पीठ दिलंय. संन्याशाच्या कार्ट्यानं पुरणपोळीशी खावीशी वाटते तुम्हाला. तुम्हाला गाळ का खावा वाटत नाही? तुम्हाला माती का खावा वाटत नाही? तुम्हाला तिखट दुसरं काही का खावा वाटत नाही? गोडच का खावा वाटतं? असं म्हटले आणि झोळी धरली आणि टरकन दिशे झोळी फाडली. पीठ खाली पडलं. ज्ञानोबाऱ्या खाली वाकले ते पीठ भरण्याकरता. विसोबा खेचाराने बोटासहित त्या पीठावरती लात अशी फिरवली आणि माती मोल पीठ करून टाकलं. एवढ्यावर थांबले नाही. विसोबा खेचारानं ज्ञानोबाऱ्यांची झोळी फाडली, यात नवल नाही. ज्ञानोबाऱ्यांच्या पाठीत दोन लाता घातल्या. त्यावेळेला ज्ञानोबाऱ्यांनी आवाज दिला, आई बाबा म्हणून आवाज दिला. मुक्तेच्या कानावर बातमी गेली, माझ्या दादाला कोणीतरी मारलं वाटतं, पण आळंदीत येण्याची परवानगी नव्हती. कोणीतरी मारला वाटतं. ज्ञानदादा तसेच आले. आपल्या बहिणीच्या समोर नाही डोळे पुसले, अगोदर डोळे पुसून पाहिलं मुक्तीनं, दादा मधुकरी नाही आणली? रडू लागले, काही बोलले नाही मुक्तेला. आतमध्ये गेले ताटीमध्ये, ताटी लावून घेतली आणि हुंदके देत एकटे रडू लागले. मुक्ताच्या समोर जर रडू लागलो आपण तर मुक्ता रडेल, आणि मुक्ता जर रडू लागली तर या मुक्तीचे छोट्याशा कोणी डोळे पुसावेत? आई नाही, बाबा नाही, कोणी डोळे पुसावेत? ताटी लावून घेतली आणि मग हुंदके देत रडू लागले. ते हुंदके देत रडण्याचा आवाज चिमुकल्या मुक्तानं ऐकला आणि मुक्ता म्हणते, दादा, हे दादा, ज्ञान दादा, ए दादा, दादा, अरे ताटी लावून का घेतली दादा? अरे ताटी उघड दादा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
दादा, अरे आपण सामान्याचे लेकर नाहीत ना दादा.
आपल्या इच्छा पूर्ण करता करता आपली आई आणि बाबा जगातून निघून गेले.
मला आज पुरणपोळी खावीशी वाटली म्हणून माझी इच्छा पूर्ण करण्याकरता माझ्या पाठीशी, माझ्या या मुक्ताच्या पाठीशी एक भाऊ उभा राहिला. इच्छा पूर्ण करण्याकरता आळंदीत गेला, पण या मुक्तीसाठी माझ्या ज्ञान दादाला
लोकांचे मार खावा लागला, मार खावा लागला. दादा, ही मुक्ता जर जन्माला आली नसती
आणि या मुक्तीच्या अगोदर आई बाबा जर या जगातून निघून गेले नसते
तर या मुक्तासाठी तुला मार खावा लागला ना. मी तुझी बहीण आहे दादा, मी तुझ्या कायमस्वरूपी ऋणात राहील दादा.
पण दादा एक काम कर दादा, योग्याने रडायचं नसतं रे दादा, आपण योगी आहोत. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मना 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 मना,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मना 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 मना,
योगी
साय अपराध जनाचा,
अपराध.
जाय अपराध एक माय बाप गेल्यानंतर भाऊ म्हणून आपल्या बहिणीच्या पाठीमागं ज्ञानदादा उभे राहिले आणि ज्या मुक्तीला लहानचं मोठं केलं, भाऊबीज रक्षाबंधन साजरं झालं. बहिणीच्या पाठीमागं भाऊ म्हणून ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्यावेळेला उभा राहा, निश्चित आपला भाऊ बहिणीवर कृपा करेल. तसं देवसुद्धा संतावरती कृपा करतात, संत देवावरती कृपा करतात. म्हणून एकच काम करा, कृपा कराडा ती थोडी, पाया पडिलो बराडे काय उणे तुपापासी, मी तो अल्पचे संतशी तुका म्हणे देवा प्रेम भातुके पाठवा ज्ञानेश्वरा
माऊली ज्ञानराज माऊली
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सब संतन की जय. हर हर महादेव.